नमस्कार, लाडक्या बहिणींची जर तुम्ही ekyc केलेली असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांनी कोणी लाडकी बहीण योजनेची ekyc केलेली आहे तर तुमची ekyc झाली की नाही लगेच चेक करून घ्या, अन्यथा पुढील हप्ता तुमच्या खात्यामध्ये तर जमा होणार नाही. या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. लाडक्या बहिणींची ekyc आता सुरू झालेली आहे, तर ज्यांची कोणाची ekyc राहिलेली असेल तर त्याची शेवटची तारीख सुद्धा इथं जाहीर झालेली आहे. ज्यांनी कोणाची लाडक्या बहीण योजनेची ekyc राहिलेली असेल तर त्यांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची ekyc करून घ्यायची आहे. पुढच्या महिन्याची 18 तारीख शेवटची तारीख आहे. तर आता सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर तुम्ही तुमची ekyc करून घ्या. तर आता जे की लाडकी बहीण योजनेची जे की 1 तारखेपासून ते 18 तारखेच्या आत तुम्ही तुमची ekyc करून घ्यायची आहे. तर आता लाडकी बहीण योजनेची ekyc तुमची ekyc झाली की नाही कशा पद्धतीने चेक करायचं आहे, अन्यथा पुढील हप्ता तुम्हाला इथं मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेची ekyc झाली की नाही ते कशा पद्धतीने पाहायचं आहे त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आपण सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. सर्वप्रथम आपण आपलं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर इथं आपल्याला टाकायचं आहे ladki bahin yojana. ladki bahin yojana टाकल्यानंतर सर्चवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिलं जे येईल आपल्याला मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. तर लाडक्या बहिणींचे कोणाचे हप्ते इथं बंद झालेले आहेत तर कोणाची ekyc होत नसेल कमेंट करून नक्की सांगा. तर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana पहिल्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता आपण लाडक्या बहीण योजनेच्या ऑफिशियल पेजवरती इथं आलेलो आहोत. तर आता लाडक्या बहिणींनी ज्यांनी कोणाची ekyc राहिलेली असेल त्याचप्रमाणे नवीन फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, नवीन फॉर्मसाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे, सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तर आता ज्यांची कोणाची ekyc झाली की नाही ते पाहायचं असेल किंवा तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत ते पाहायचे असेल तर लॉग इनवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता. याआधी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. तर आता ladki bahin yojana या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे जे की ekyc करण्यासाठी. तर आता आधार क्रमांक, आता ज्या लाडकी बहिणीने ekyc केलेली आहे त्यांनी त्यांचा आधार नंबर इथं टाका. हा जो कॅप्चा येईल कॅप्चा टाका. त्यानंतर मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आपला जो काही कॅप्चा आहे ती इथं एंटर करून घेऊ. तर कॅप्चा मी इथं टाकलेला आहे, सर्व व्यवस्थित कॅप्चा इथं मी टाकलेला आहे. आता तर मी आधार नंबर, आता ज्या कोणी लाडक्या बहिणींचा इथं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा आधार नंबर इथं टाका. तर मी आधार नंबर इथं एंटर करून घेत आहे. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर तुम्ही तुमची जे काही व्यवस्थितपणे तुम्ही तुमचा जे काही लाडक्या बहिणीचा आधार नंबर इथं टाकायचा आहे. तर सर्व डिटेल्स भरलेली आहे, आपण इथं आधार नंबर देखील इथं टाकलेला आहे. त्यानंतर कॅप्चा देखील इथं टाकलेला आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करा. OTP पाठवा. तर इथं कधी कधी साईटचा एरर राहते, कधी कधी दाखवत नाही स्टेटस, कधी कधी काही प्रॉब्लेम येते, बाहेर फेकून देते. तर इथं थोडा वेट करायचा आहे. तर इथं तुमची जर ekyc झालेली असेल तर इथं तुम्हाला दाखवेल की तुमची ekyc प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यानंतर तुमची जर ekyc बाकी राहिलेली असेल तर तुम्हाला तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती OTP येईल. त्यानंतर OTP टाकल्यानंतर तुमच्या वडिलाचं किंवा पतीचं तुमच्याला आधार नंबर टाकायचा आहे. पुन्हा एक OTP येईल, जे की त्यांचा जेव्हा आधार नंबर टाकसाल, वडिलाचं टाकसाल तर वडिलाच्या आधारवर OTP येईल, पतीचं टाकसाल तर पतीच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती OTP येईल. दोन्ही ऑप्शन तुम्हाला होय करायचं आहे, टर्म अँड कंडिशन तिथे ॲक्सेप्ट करायची आहे. त्यानंतर सर्व केल्याच्या नंतर सबमिटवरती क्लिक करा. तर तुमची ekyc झाली आहे. हिरव्या कलरमध्ये दिसेल की तुमची जे की ekyc आहे ती पूर्णपणे ekyc successfully झालेली आहे. तर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, या आधारची क्रमांकाची ekyc पूर्ण नाही प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजे तुमची जे की ekyc आहे ती इथं झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही लाडक्या बहीण योजनेची ekyc झाली की नाही कमेंट करून नक्की सांगा व तुम्हाला काय प्रॉब्लेम येत आहे व तुमची ekyc होत आहे की नाही. त्यानंतर ekyc जर होत नसेल तर तुम्ही नाईटला 9च्या नंतर चेक करा, सकाळी 6 ते 8च्या दरम्यान तुम्हाला चेक करून घ्या. ज्यांची कोणाची लाडकी बहीण योजनेची ekyc राहिलेली आहे तर अशांसाठी आहे हे. तर आता लाडक्या बहीण योजनेबद्दल तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे व तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल काही माहिती पाहिजे असेल किंवा नवीन फॉर्म कधीपासून सुरू होतील त्याबद्दल लेटेस्ट अपडेट आहे तर ते सर्वप्रथम आपल्या Future Information Tech YouTube channel बघायला मिळेल. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.